नमस्कार विद्यार्थ्यांनो, Star Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नांचा तुम्हाला परीक्षेत नक्कीच फायदा होणार. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? तर बघा विद्यार्थ्यांनो, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय हे बेलापूर येथे आहे. कुठे आहे? नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कुठे आहे? बेलापूर या ठिकाणी आहे. क्वेश्चन नंबर सेकंड आहे, गोवा मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर सांगा. तर बघा विद्यार्थ्यांनो, गोवा मुक्ती दिन हा एकोणीस डिसेंबरला साजरा केला जात असतो. गोवा एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट ला पोर्तुगीजांपासून मुक्त झाला, म्हणून एकोणीस डिसेंबर हा दिन गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. आणि एकोणीसशे सत्याऐंशी ला सॉरी एकोणीसशे सत्याऐंशी ला गोवा हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. कधी? एकोणीसशे सत्याऐंशी ला गोवा हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. क्वेश्चन नंबर थर्ड आहे, आंजर्ले हा समुद्र किनारा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे रायगड. आंजर्ले हा समुद्र किनारा रायगड जिल्ह्यात आहे. क्वेश्चन नंबर सॉरी फोर आणि फाईव्ह शेवटी घेतले. महाराष्ट्राचे कुलदैवत कोणास म्हणतात? तर बघा विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबाला म्हणतात. कोणाला म्हणतात महाराष्ट्राचे कुलदैवत? खंडोबाला. क्वेश्चन नंबर सेवन आहे, संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली ते स्थळ कोणते आहे? तर बघा याचा आन्सर आहे आळंदी. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली ते स्थळ आरण आळंदी या ठिकाणी आहे. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहीत पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. क्वेश्चन नंबर एट आहे, महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करणारी खालीलपैकी नदी कोणती आहे? तर बघा याचा आन्सर आहे तापी नदी. महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करणारी नदी ही तापी नदी आहे.
क्वेश्चन नंबर नाईन आहे, भारताच्या परराष्ट्र नीतीचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर बघा, याचा आन्सर आहे पंडित नेहरू. भारताच्या परराष्ट्र नीतीचे शिल्पकार म्हणून पंडित नेहरू यांना ओळखले जातात. क्वेश्चन नंबर दहा आहे विद्यार्थ्यांनो, मोगल सत्तेचा शेवटचा बादशाह याचा मृत्यू रंगून येथे झाला. कोणता बादशाह, काय नाव आहे त्याचं? तर त्याचा आहे बहादूर शाह जफर. मोगल सत्तेचा शेवटचा बादशाह बहादूर शाह जफर याचा रंगून येथे मृत्यू झाला. बघा, मुघल साम्राज्याची ट्रिक कशी आहे लक्षात ठेवायची अशी, भा ज शा, बादशाह, बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां, औरंगजेब. भा ज सा, बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहां, औरंगजेब, लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर अकरा आहे, सोनार तंत्रज्ञान हे कशाची खोली मोजण्याचे प्रसिद्ध यंत्र आहे? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे समुद्र. सोनार तंत्रज्ञान हे समुद्र मोजण्याचे प्रसिद्ध यंत्र आहे, सोनार. सोनार. क्वेश्चन नंबर बारा आहे, धनविधेयक लोकसभेकडून लोकसभेकडून कोणत्या सभागृहाकडे मान्यतेस पाठवले जाते? तर बघा, याचा आन्सर आहे राज्यसभेकडे. धनविधेयक हे लोकसभेकडून राज्यसभेकडे मान्यतेस पाठवले जाते. क्वेश्चन नंबर थर्टीन आहे, आर टी I act संस्थेची यादी कोणत्या सूचीमध्ये आहे? तर सांगा, तर याचा आन्सर आहे दुसऱ्या सूचीमध्ये. आर टी I act संस्थेची यादी ही दुसऱ्या सूचीमध्ये आहे. क्वेश्चन नंबर फोर्टीन आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा पूर्णपणे तयार होण्यासाठी किती वर्षाचा कालावधी लागला? तर याचा आन्सर आहे पाच वर्षाचा. स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा पूर्णपणे तयार होण्यासाठी पाच वर्षाचा कालावधी लागला. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्याला म्हणतात? तर सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल. आणि कुठे आहे हा? गुजरात. गुजरात. आणि याची हाईट किती आहे? एकशे ब्याऐंशी मीटर. स्टॅच्यू ऑफ युनिटीची हाईट किती आहे? एकशे ब्याऐंशी मीटर. क्वेश्चन नंबर पंधरा आहे, भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका कोणी लिहिलेली आहे? तर बघा, याचा आन्सर आहे भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका ही पंडित नेहरू यांनी लिहिलेली आहे.
क्वेश्चन नंबर सोळा आहे, जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेनंतर कोणता आयोग स्थापन स्थापन झाला होता? तर सांगा. तर याचा आन्सर आहे हंटर आयोग. जालियनवाला बाग या घटनेनंतर हंटर आयोग स्थापन झाला होता. आणि जालियन बाग हत्याकांड कधी झाला? तर हा झाला तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला. क्वेश्चन नंबर सतरा आहे, संविधानाने पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी देण्याचे सांगितले आहे? तर याचा आन्सर आहे प्रजासत्ताक दिनी. संविधानाने पद्मभूषण पुरस्कार हे प्रजासत्ताक दिवशी देण्याचे सांगितले आहे. क्वेश्चन नंबर अठरा आहे, महाराष्ट्रातील संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे नांदेड. महाराष्ट्रातील संस्कृत कवितेचा कवींचा जिल्हा म्हणून नांदेड जिल्ह्याला ओळखले जाते. क्वेश्चन नंबर एकोणीस आहे, हंसिका रामचंद्र ही महिला कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे पोहणे. हंसिका रामचंद्र ही महिला पोहणे या खेळाशी संबंधित आहे. क्वेश्चन नंबर वीस आहे, शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीच्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोणते व्यक्ती होते? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे अटल बिहारी वाजपेयी. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीच्या वेळेस भारताचे पंतप्रधान हे अटल बिहारी वाजपेयी होते. आणि अटल बिहारी वाजपेयीचा एक मूवी आला होता, मैं अटल हूँ. कोणता? मैं अटल हूँ. कोणी कोणी बघितला मला कमेंटमध्ये सांगा. बघा विद्यार्थ्यांना, जे पण हिस्टॉरिकल मूवी येतात ते तुम्ही सर्व बघायला पाहिजे, जेणेकरून तुमचा इतिहास थोडं लक्षात राहायला सोपी जाते. कोणी कोणी बघितलं चला सांगा. आणि महात्मा फुलेंचा सत्यशोधक आला होता तो कोणी बघितला? आणि एक छावा कोणी बघितला कमेंट करा. आणि एक आपला आता पुन्हा महात्मा फुलेंचा एक नवीन मूवी रिलीज झालाय, तर कोण कोणी कोणी बघितला आणि कोण कोण बघणार आहे चला कमेंट करा. क्वेश्चन नंबर एकवीस आहे, अरबी समुद्रावरून वाहणारे वारे सुरुवातीला कोणत्या पर्वतरांगेला धडकतात? तर याचा आन्सर आहे सह्याद्री. अरबी समुद्रावरून वाहणारे वारे सुरुवातीला सह्याद्री पर्वतरांगेला धडकतात. क्वेश्चन नंबर बावीस आहे, पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? तर बघा विद्यार्थ्यांनो, पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा विश्वनाथन आनंद यांना देण्यात आला. आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार याचे नाव बदलून आता काय झाले आहे? तर याचे नाव झाले आहे मेजर ध्यानचंद पुरस्कार, मेजर ध्यानचंद पुरस्कार. क्वेश्चन नंबर तेवीस आहे, I C C ची स्थापना कोणत्या वर्षामध्ये करण्यात आलेली आहे? तर बघा याचा आन्सर आहे एकोणीसशे नऊ ला.
I C सीची स्थापना एकोणीसशे नऊ ला करण्यात आलेली आहे. क्वेश्चन नंबर चोवीस आहे, प्रार्थना समाजातील सामाजिक सुधारणेतील महत्वाचा कार्यक्रम होता. तर काय होता? तर तो होता विधवा विवाह. प्रार्थना समाजातील सामाजिक सुधारणेतील महत्वाचा कार्यक्रम होता विधवा विवाह. क्वेश्चन नंबर पंचवीस आहे, मूकनायक वृत्तपत्र कोणत्या भाषेमध्ये प्रकाशित केले जात असे? तर बघा, मूकनायक कोणी सुरू केले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले होते आणि मूकनायक वृत्तपत्र हे मराठी भाषेमध्ये प्रकाशित केले जात होते. क्वेश्चन नंबर सव्वीस आहे, खालीलपैकी कोणत्या रक्तपेशी आकाराने सर्वात मोठ्या असतात? तर बघा विद्यार्थ्यांनो, श्वेत रक्तपेशी म्हणजेच W B C, white blood cells या रक्तपेशी आकाराने सर्वात मोठ्या असतात आणि याला सैनिकी पेशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. रक्तपट्टिकाची रक्त गोठण्यासाठी गरज असते. बघा विद्यार्थ्यांना, रक्त गोठण्यासाठी रक्तपट्टिकाची सुद्धा गरज असते, त्याचबरोबर कॅल्शियमची सुद्धा गरज असते. कॅल्शियम, व्हिटॅमिन के याची गरज रक्त गोठण्यासाठी असते. क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन आहे, दादोजी कोंडदेव हे खालीलपैकी कोणाचे गुरु होते? तर बघा विद्यार्थ्यांनो, दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु होते. क्वेश्चन नंबर अठ्ठावीस आहे, राज्याच्या सर्व विद्यापीठाच्या कुलगुरू यांची नियुक्ती कोण करते? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे राज्यपाल. राज्याच्या सर्व विद्यापीठाच्या कुलगुरू यांची नियुक्ती राज्यपाल करतात आणि राज्यपालाची नियुक्ती कोण करते? कमेंटमध्ये आन्सर द्या. क्वेश्चन नंबर एकोणतीस आहे, नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात? तर बघा विद्यार्थ्यांना, नवी मुंबईला मुंबईचे जुळे शहर म्हणतात. काय म्हणतात? नवी मुंबईला मुंबईचे जुळे शहर म्हणतात. क्वेश्चन नंबर थर्टी आहे, दुःखाचे मूळ कारण तृष्णा आहे असे कोणी सांगितले? तर हे दुःखाचे मूळ कारण हे महामानव तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितले आहे. आणि लाईट ऑफ एशिया कोणाला म्हणतात? तर ते गौतम बुद्ध यांना आशियाचा प्रकाश म्हणजेच लाईट ऑफ एशिया सुद्धा म्हणतात. क्वेश्चन नंबर थर्टी वन आहे, खालीलपैकी कोणता वायू फुफ्फुसाद्वारे बाहेर टाकला जात असतो? तर बघा विद्यार्थ्यांनो, फुफ्फुसाद्वारे हा ऑक्सिजन प्लस कार्बन डायऑक्साईड सुद्धा बाहेर टाकला जात असतो, पण ऑक्सिजनचे प्रमाण कमी असते. ठीक आहे, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड कार्बन डायऑक्साईड सुद्धा फुफ्फुसाद्वारे बाहेर टाकला जात असतो, लक्षात ठेवा. ब्रिटिश हिंदुस्थानचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते? तर याचा आन्सर आहे लॉर्ड माउंटबॅटन.
लॉर्ड माउंटबॅटन हे ब्रिटिश हिंदुस्थानाचे शेवटचे व्हाईसरॉय होते. वारंवार भूक लागणे, वजन कमी होणे ही लक्षणे कोणत्या रोगाची आहेत? तर बघा विद्यार्थ्यांना, वारंवार भूक लागणे, वजन कमी होणे ही लक्षणे मधुमेह या रोगाची आहेत. कोणत्या रोगाची आहेत? मधुमेह. बघा विद्यार्थ्यांना, मधुमेहासाठी कशाची गरज असते? इन्सुलिन. शरीरामध्ये इन्सुलिन जेव्हा बनणे बंद होते तेव्हा मधुमेह होत असतो. कधी कधी जास्त होते इन्सुलिन तयार, तर कधी कधी कमी होते, तर तेव्हा काय होतं? मधुमेह. आणि इन्सुलिन कुठे तयार होते? तर इन्सुलिन तयार होते पॅनक्रियाजमध्ये. पॅनक्रियाज याला काय म्हणतात? स्वादुपिंड. आणि पॅनक्रियाजमध्ये कुठे होते? बीटा सेल्समध्ये. लक्षात ठेवा, इन्सुलिन हे पॅनक्रियाजमध्ये होते आणि पॅनक्रियाजमध्ये कुठे होते? बीटा सेल्समध्ये. याला काय म्हणतात? स्वादुपिंड, पॅनक्रियाजला. क्वेश्चन नंबर थर्टी फोर आहे, मानवी रक्तामध्ये किती टक्के रक्तपेशीचा समावेश असतो? तर मानवी रक्तामध्ये पंचेचाळीस पर्सेंट रक्तपेशीचा समावेश असतो. क्वेश्चन नंबर थर्टी फाईव्ह आहे, पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? तर पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रियेला बाष्पीभवन म्हणतात, इव्हॅपोरेशन असते बाष्पीभवन. क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स आहे, बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचे भाषण कोठे केले होते? तर बघा विद्यार्थ्यांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचे भाषण हे नागपूर येथे केले होते. आणि बघा विद्यार्थ्यांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षाभूमी येथे पाच लाख अनुयायांबरोबर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. तर हे दीक्षाभूमी हे ठिकाण कोणत्या शहरात आहे ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. क्वेश्चन नंबर थर्टी सेवन आहे, दुधाची स्निग्धता कोणत्या ऋतूमध्ये सर्वात कमी होत असते? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे उन्हाळ्यामध्ये. दुधाची स्निग्धता उन्हाळ्या ऋतूमध्ये सर्वात कमी होत असते. क्वेश्चन नंबर थर्टी एट आहे, कोणत्या ज्योतिर्लिंगामध्ये तीन चांदीने मढवलेली लिंगे आहे? तर याचा आन्सर आहे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये तीन चांदीने मढवलेली लिंगे आहेत. क्वेश्चन नंबर थर्टी नाईन आहे, संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण किती सदस्याच्या सह्या आहेत? तर याचा आन्सर आहे दोनशे चौऱ्याऐंशी. संविधानाच्या मूळ प्रतीवर एकूण दोनशे चौऱ्याऐंशी सदस्याच्या सह्या आहेत. आणि घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे अध्यक्ष आणि मसुदा समितीचे अध्यक्ष या दोन्ही याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
क्वेश्चन नंबर फोर्टी आहे, कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडलेले चित्ते भारताने कोणत्या देशातून आणले होते? तर बघा, कुनो राष्ट्रीय उद्यानात सोडलेले चित्ते भारताने आफ्रिका देशातून आणले होते. बघा विद्यार्थ्यांना, या कुणाला नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपली पेड बॅच घ्यायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपची लिंक कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. पेड बॅचमध्ये तुम्हाला पी डी एफ म्हणजेच ई नोट्स, टेस्ट सिरीज आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण मिळणार. तसेच लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा त्यामध्ये मिळणार. अधिक माहितीसाठी तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. जे खरंच इंटरेस्टेड आहे, ज्यांना असं वाटते का आपले पोस्ट निघायला पाहिजे, फक्त त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा बॅचसाठी. बाकी विद्यार्थ्यांनी करू नका, ठीक आहे. ज्यांना काही गरज नाही, जे फक्त टाइमपास करतात त्यांच्यासाठी नाही आहे. आगाऊ पैसे वेस्ट नका घाला. पण जे खरोखरच सिरियसली अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी आपण पेड बॅच चालू केलेली आहे, ठीक आहे. पेड बॅचमध्ये तुम्हाला test series, P D F notes आणि मागील वर्षी झालेले सर्व प्रश्नपत्रिका मिळणार. आणि पी वाय क्यू हे नेहमी परीक्षेमध्ये सत्तर ते ऐंशी पर्सेंट रिपीट होत असते, ठीक आहे. क्वेश्चन नंबर फोर्टी वन आहे, लोंगेवाला करार झाला तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे राजीव गांधी. लोंगेवाला करार झाला तेव्हा भारताचे पंतप्रधान राजीव गांधी होते. क्वेश्चन नंबर बेचाळीस आहे, प्रधानमंत्री जनधन योजना केव्हापासून सुरू झाली आहे? तर याचा आन्सर आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला. प्रधानमंत्री जनधन योजना ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला सुरू झाली आहे. क्वेश्चन नंबर त्रेचाळीस आहे, समवर्ती सूची भारताने कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचा आन्सर आहे समवर्ती सूची ही भारताने ऑस्ट्रेलिया देशाकडून घेतलेली आहे. कोणत्या देशाकडून घेतली समवर्ती सूची? Australia. Question number forty four आहे, कुतुब मिनार कोणत्या शतकामध्ये बांधण्यात आले होते? तर बघा विद्यार्थ्यांनो, कुतुब मिनार हे अकराव्या शतकामध्ये बांधण्यात आले होते. कधी? अकराव्या शतकामध्ये. क्वेश्चन नंबर फोर्टी फाईव्ह आहे, सह्याद्री पर्वताची एकूण उंची किती मीटर आहे? तर बघा याचा आन्सर आहे पंचेचाळीसला डी बाराशे वीस मीटर. सह्याद्री पर्वताची एकूण उंची ही बाराशे वीस मीटर आहे.
क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्स आहे, मानसिक तणावापासून दूर राहण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर बघा विद्यार्थ्यांनो, मानसिक तणावापासून दूर राहण्यासाठी हसण्याची आवश्यकता असते. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. क्वेश्चन नंबर सतरा आहे, मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येते का? तर याचा आन्सर आहे होय, मूलभूत कर्तव्यामध्ये बदल करता येते. आणि मूलभूत कर्तव्य कुठल्या कलम मध्ये आहे? तर ते आहे एक्कावन्न अ मध्ये. कुठे आहे मूलभूत कर्तव्य? एक्कावन्न अ मध्ये आणि भाग चार मध्ये, भाग चार कलम एक्कावन्न अ मध्ये. क्वेश्चन नंबर अठ्ठेचाळीस आहे, खालीलपैकी कोणते वाक्य योग्य आहे? एकोणीसशे साठ मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती, बरोबर आहे. एकोणीसशे साठ मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची सभेची एकी झाली, चूक आहे. तर एकोणीसशे सात मध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती, हे बरोबर आहे. क्वेश्चन नंबर एकोणपन्नास आहे, ब्राह्मण शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर बघा विद्यार्थ्यांना, द्विज म्हणजे ब्राह्मण, भूदेव म्हणजे ब्राह्मण, विप्र म्हणजे ब्राह्मण, म्हणजेच वरीलपैकी सर्व. ब्राह्मण म्हणजे द्विज, ब्राह्मण म्हणजे भूदेव, ब्राह्मण म्हणजे विप्र, म्हणजेच वरीलपैकी सर्व. क्वेश्चन नंबर पन्नास आहे, अलीवर्दी खान यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? तर बघा याचा आन्सर आहे सतराशे सत्तावन्न ला. अलीवर्दी खान यांचा मृत्यू सतराशे सत्तावन्न या वर्षी झाला होता. क्वेश्चन नंबर एकावन्न आहे, वावटळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहे? तर बघा वावटळ या पुस्तकाचे लेखक व्यंकटेश माडगुळकर आहेत. कोण आहे? कोणी लिहिले वावटळ हे पुस्तक? तर वावटळ हे पुस्तक व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिले आहे. क्वेश्चन नंबर बावन्न आहे, वूडचा खलिता हा अहवाल कोणत्या वर्षी करण्यात आला? तर याचा आन्सर आहे अठराशे चौपन्न ला. अठराशे चौपन्न ला वूडचा खलिता हा अहवाल करण्यात आला. क्वेश्चन नंबर त्रेपन्न आहे, गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर बघा विद्यार्थ्यांना, याचा आन्सर आहे डी सर्व. खगेंद्र म्हणजे गरुड, द्विजराज म्हणजे गरुड, वैनतेय म्हणजे गरुड. खगेंद्र म्हणजे गरुड, द्विजराज म्हणजे गरुड, वैनतेय म्हणजे गरुड. बघा विद्यार्थ्यांना, गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द वारंवार परीक्षेत विचारला जातो. हे सर्व प्रश्न परीक्षेत विचारलेला विचारलेले आहे. तर एकूण एक प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे.
क्वेश्चन नंबर फिफ्टी फोर आहे, शंकुपेशी हा मानवी शरीरातील कोणत्या अवयवामध्ये स्थित असते? तर बघा विद्यार्थ्यांनो, शंकुपेशी हा डोळे या अवयवामध्ये स्थित असते आणि शंकुपेशीमध्ये मुळे काय होते? कलर आयडेंटिफाय करण्यास मदत होते. म्हणजे कुठला रंग कोणत्या कलरचा आहे हे जाणण्यास शंकुपेशीमुळे मदत होते. आणि एक असते दंडाकार पेशी, त्याच्यामुळे काय होते? काळा आणि पांढरा रंग बघण्यास मदत होत असते. क्वेश्चन नंबर फिफ्टी फाईव्ह आहे, ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तींना मुक्त करण्यासाठी कशाची स्थापना केली होती? तर बघा, ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तींना मुक्त करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती. ब्राह्मणी जुलमातून सामान्य व्यक्तीला मुक्त करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती. बघा विद्यार्थ्यांनो, सत्यशोधक समाज, महात्मा ज्योतिराव फुले यांचा एक नवीन मूवी रिलीज झाला आहे, तर सर्वांनी बघा. इतिहास लक्षात ठेवायला पण मदत होते आणि इतिहासामध्ये काय घडले हे सुद्धा जाणून घेण्यास मदत होत असते. तर ऐतिहासिक पिक्चर बघत जा. संत जनाबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचा आन्सर आहे गंगाखेड. संत जनाबाई यांची समाधी गंगाखेड या ठिकाणी स्थित आहे. क्वेश्चन नंबर फिफ्टी सेवन आहे, संपत्तीचा हक्क कोणत्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आला? वगळण्यात वगळण्यात आला. तर याचा आन्सर आहे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. संपत्तीचा हक्क हा चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार वगळण्यात आला. क्वेश्चन नंबर फिफ्टी एट आहे, भारतामध्ये बँक कोणत्या प्रकारच्या ठेवीवर व्याज देत नसते? तर बघा विद्यार्थ्यांनो, भारतामध्ये बँक हे चालू प्रकारच्या ठेवीवर व्याज देत नसते. चालू चालू ठेवीवर व्याज देत नसते. क्वेश्चन नंबर फिफ्टी नाईन आहे, परतीचा पाऊस सगळ्यात जास्त खालीलपैकी कोणत्या शहरात पडतो? तर सांगा. तर बघा याचा आन्सर आहे परतीचा पाऊस सगळ्यात जास्त चेन्नई या ठिकाणी या शहरात पडतो. परतीचा पाऊस सगळ्यात जास्त चेन्नई शहरात पडतो. बघा क्वेश्चन नंबर फोर आणि फाईव्ह राहिला होता, तर ते मठांची आणि हनुमान मंदिरांची गावोगावी स्थापना कोणी केली? तर याचा आन्सर आहे समर्थ रामदास. समर्थ रामदास यांनी मठांची आणि हनुमान मंदिराची गावोगावी स्थापना केली. क्वेश्चन नंबर पाच आहे, निश्चितपणे पाण्यापेक्षा पारा किती पटीने जड आहे? तर बघा विद्यार्थी, याचा आन्सर आहे सहा पटीने. एक तेरा तेरा काय आलं ना, ए बी सी डी, पारा हा सहा पटीने पाण्यापेक्षा जड आहे. आणि पारा कसा, एच जी म्हणजे काय असते? पारा. ठीक आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आजचे व्हिडिओ येथेच संपला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपली पेड बॅच घेण्यासाठी मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. आपल्या पेड बॅचचा तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिके भरतीसाठी पोस्ट काढण्यासाठी खरंच उपयुक्त ठरेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.